आपण देणार. म्हणजे कोणाच्याही घरी मुलगी जन्माला आली तर 1 लाख रुपये त्या मुलीला मिळतील. ही व्यवस्था लेक लाडकी सारखी योजना आपण सुरू केली आहे.
मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून सन 2023 मध्ये जन्म झालेल्या मुलींसाठी lek ladki yojana सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत प्रत्येक मुलींना 1,01,000 रुपये मिळणार आहे. तर या योजनेअंतर्गत जे काही पहिला हप्ता आहे तो मुलींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर lek ladki yojana ही योजना जी आहे ते काय आहे नेमकं आणि या योजनेसंदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या योजनेसाठी ज्यांनी अजूनही नोंदणी केलेली नाही त्यांना अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कोणकोणते कागदपत्रे लागतात या योजनेचा लाभ घेण्यासाठी इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, lek ladki yojana नेमकं काय आहे याबद्दलची माहिती सुरुवातीला आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारने 2023 मध्ये मुलीच्या शिक्षण, आरोग्य आणि सशक्तीकरणासाठी lek ladki yojana सुरू करण्यात आली होती. ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील मुलींना जन्मापासून तर 18 वर्षापर्यंत आर्थिक सहाय्य प्रदान करते. यामुळे मुलींचा जन्मदर वाढवणे, शिक्षणाला प्रोत्साहन देणे आणि लैंगिक समानता वाढवणे हा या योजनेचा महत्त्वाचा मुख्य उद्देश आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत किती लाभ दिला जातो आणि तो कशा पद्धतीने कशा कशा पद्धतीने दिला जातो याबद्दलची माहिती समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
तर लेक लाडकी सारखी योजना आपण सुरू केली. आज आपल्या घरी मुलगी जन्माला आली, ती मुलगी जन्माला आल्याबरोबर 5,000 रुपये आपण देणार. पहिल्या वर्गात गेली 5,000 रुपये आपण देणार. 6व्या वर्गात गेली 8,000 रुपये आपण देणार. 11व्या वर्गात गेली 8,000 रुपये आपण देणार. मुलगी 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये आपण देणार. म्हणजे कोणाच्याही घरी मुलगी जन्माला आली तर 1 लाख रुपये त्या मुलीला मिळतील. ही व्यवस्था लेक लाडकी सारखी योजना आपण सुरू केली आहे. आता मुलीच्या जन्माचं स्वागतच झालं पाहिजे, कारण ती लक्ष्मी लखपती बनूनच तुमच्या घरामध्ये आता येणार आहे. ती घरी आली त्या दिवशीच लखपती असणार आहे. अशा प्रकारच्या अनेक योजना आज महिलांकरता आपण त्या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत.
त्यानंतर शेवटचा टप्पा म्हणजेच मुलगी 18 वर्षाची पूर्ण झाल्यानंतर एकूण 75,000 रुपये मिळणार आहे शेवटचा टप्पा. आणि एकूण सर्व याची टोटल जर केली तर 1,01,000 रुपये अशा स्वरूपात मुलींना लेक लाडकी योजनेअंतर्गत लाभ स्वरूपात मिळणार आहे. तर सध्या याच योजनेअंतर्गत जे काही पहिला हप्ता आहे म्हणजे जन्म झाल्यानंतर मुलीला 5,000 रुपये दिले जातात, त्याचे जे काही 5,000 रुपये मुलीच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही पाहू शकता. अशा पद्धती मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर मुलगी असेल आणि तुम्ही सुद्धा जर लेक लाडकी योजनेअंतर्गत नोंदणी केली असेल तर या नोंदणी केल्यानंतर तुम्हाला जे काही पहिला हप्ता आहे जन्म झाल्यानंतरचा, तर तो हप्ता 5,000 रुपयाचा जे आहे ते लाडकी म्हणजे लेक लाडकी योजनेअंतर्गत जी काही मुली आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. सुद्धा जर मुलगी असेल आणि तुम्हाला सुद्धा लेक लाडकी योजनेअंतर्गत या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर यासाठी कोणकोणते पात्रतेचे निकष आहेत ते आपण आता या ठिकाणी समजून घेऊया. यामध्ये एक नंबर आहे, ज्या मुलीला लाभ घ्यायचा आहे त्या मुलीचे कुटुंब महाराष्ट्राचे कायमस्वरूपी रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा निकष म्हणजे कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारक किंवा शिधापत्रिका धारक जे आहे ते कुटुंब असणं गरजेचं आहे. म्हणजे त्याच्यापैकी दोनपैकी एक रेशन कार्ड त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे, ज्याला आपण BPL ration card म्हणतो किंवा मग या ठिकाणी PHH. तिसरा निकष आहे उत्पन्नासंदर्भातला, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखपेक्षा जास्त नसावे. ते निकष ठरवण्यासाठी तुम्हाला तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहे. यासाठी तुम्हाला 1 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असलेला तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेअंतर्गत कोणत्या मुली नेमकं पात्र आहेत किंवा कोणत्या मुलींना अर्ज करता येणार आहे. ज्या मुलींचा जन्म 1 एप्रिल 2023 नंतर, 1 एप्रिल 2023 नंतर ज्या मुलीचा जन्म झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, अशा मुलींना या योजनेचा लाभ घेता येणार आहे किंवा या योजनेसाठी नोंदणी करता येणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जर एका कुटुंबामध्ये 2 किंवा 3, 2 पेक्षा जास्त मुली असेल तर अशा परिस्थितीमध्ये किती मुलींना याचा लाभ मिळणार आहे? तर जास्तीत जास्त 2 मुलींना, एका कुटुंबामध्ये जास्तीत जास्त 2 मुलींना या योजनेचा, लेक लाडकी योजनेचा लाभ घेता येणार आहे. अशा पद्धतीचे पात्रतेचे निकष या ठिकाणी ठरवून दिलेले आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत त्याची माहिती जाणून घेऊया. नंबर 1 मुलीचे जन्म प्रमाणपत्र, त्यानंतर सेकंड नंबर आहे मुलीचे व त्याच्या पालकांचे आधार कार्ड, नंबर 3 आहे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, नंतर चौथा आहे उत्पन्नाचा प्रूफ म्हणून तुम्हाला तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे 1 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असलेला. नंबर 5ला आहे बँकेचं पासबुक तुम्हाला लागणार आहे, बँक डिटेल लागणार आहे, नॅशनलाइज बँकेचं तुम्हाला बँक पासबुक लागणार आहे ज्याच्यामध्ये हे लाभ जमा होईल. तर नंबर 6 आहे मुलींचे पासपोर्ट आकाराचे फोटो. तर शेवटचा आहे महाराष्ट्रामध्ये राहत असल्याचा पुरावा म्हणजे रहिवासी पुरावा म्हणून आपल्याला डोमेसाईल प्रमाणपत्र लागणार आहे. यामध्ये वडिलाचं डोमेसाईल सर्टिफिकेट किंवा या ठिकाणी पाल्याचं सर्टिफिकेट तर इथे या ठिकाणी तुम्ही जोडू शकता डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणून. डोमेसाईल सर्टिफिकेट कशा पद्धतीने काढलं जाते याचे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. तसेच उत्पन्नाचा दाखला कशा पद्धतीने काढला जातो घरबसल्या याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. ते व्हिडिओ बघून तुम्ही तुमचे दाखले काढू शकता किंवा जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र इथून सुद्धा काढू शकता. योजनेसाठीचे पात्रतेचे निकष असेल किंवा कागदपत्रे असेल इत्यादी प्रकारची माहिती जाणून घेतलेली आहे. आता यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा ते समजून घेऊया. लेक लाडकी योजनेचा फॉर्म ऑफलाईन स्वरूपात असल्यामुळे याची कुठलीही वेबसाईट उपलब्ध आतापर्यंत झालेली नाही आहे. त्यामुळे तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी जवळचं जे काही अंगणवाडी केंद्र असेल किंवा कार्यक्रम अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद किंवा शेवटचा आहे महिला व बालविकास अधिकारी कार्यालय या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता किंवा या ठिकाणाहून तुम्ही अर्ज प्राप्त करू शकता. तर अर्ज प्राप्त केल्यानंतर ते फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे. त्यासोबत जे डॉक्युमेंट तुम्हाला सांगितले ते डॉक्युमेंट तुम्हाला त्याला जोडावं लागेल. सर्व सर्व प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला त्या अर्जाला जोडायचे आहे. तर तुम्ही दिलेल्या अर्जाची पडताळणी होईल. तुम्ही दिलेल्या अर्जाची पडताळणी करण्यासाठी अंगणवाडी सेविका असेल, शिक्षिका असेल किंवा मुख्य सेविका असेल यांच्या माध्यमातून तुमच्या अर्जाची पडताळणी होईल. तर झालेल्या लाभार्थ्यांना मोबाईलवरती मेसेज किंवा ईमेलच्या माध्यमातून तुम्हाला कन्फर्मेशन मिळेल.
त्यानंतर अप्रुव्हल झाल्याच्या नंतर तुमच्या जे काही लाभाची रक्कम आहे, आर्थिक लाभाची रक्कम आहे, ते बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. अशा पद्धतीची एकंदरीत प्रोसेस राहणार आहे. आता तुम्हाला अर्ज पाहिजे असेल तर खाली तुम्हाला GR मिळेल, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, इथून सुद्धा तुम्ही अर्ज डाउनलोड करू शकता किंवा जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये सुद्धा तुम्हाला हा अर्ज जे आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सुरुवातीला मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री ही योजना राज्यामध्ये सुरू होती. आता याच योजनेमध्ये बदल करून lek ladki yojana नव्या स्वरूपात सुरू करण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे या योजनेचा लाभ मिळत असताना या योजने संदर्भात सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचं म्हणजे या योजनेचा जे आहे पहिला हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीचे मेसेज सुद्धा सर्वांना आलेले आहेत. आता ज्यांनी यासाठी नोंदणी केलेली नाही किंवा ज्यांच्या घरी आता मुलगी आहे, ज्यांच्या घरी मुलगी जन्माला आलेली आहे आणि परंतु त्यांनी फॉर्म भरलेला नाही, त्यांना आता नवीन फॉर्म भरून द्यायचा आहे अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून. आणि ज्यांनी फॉर्म भरलेला आहे परंतु त्यांना अजूनही पैसे आलेले नाही, तर अशांना जे आहे ते आता जे पहिला हप्ता आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेला आहे आणि त्याचा मेसेजसुद्धा आलेला आहे. आता हे जे काही पैसे आहेत हे तुम्हाला प्राप्त माहितीनुसार हे जे काही जमा झालेले पैसे आहेत हे तुम्हाला सध्या काढता येणार नाही. यामध्ये हे एक महत्त्वाची या ठिकाणी अपडेट आहे. हे पैसे काढण्यासाठी तुम्हाला यामध्ये मुलीचे आई असेल किंवा मुलाचे वडील असेल, मुलीचे वडील असेल, यापैकी कोणालाही हे पैसे काढता येणार नाही. अशा पद्धतीची सध्या माहिती समोर आलेली आहे. हे पैसे काढण्यासाठी तुम्हाला जे मुलगी आहे या मुलीसाठी हे पैसे येत असल्यामुळे ही मुलगी जेव्हा 18 वर्षाची होईल, कंप्लीट होईल, तोपर्यंत तिच्या खात्यामध्ये हे जे काही आपण पैसे सांगितले कशा कशा पद्धतीने जमा होणार आहेत, हे सर्व पैसे त्या मुलीच्या बँक खात्यामध्ये, हे सर्व पैसे त्या मुलीच्या बँक खात्यामध्ये जे आहे ते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पहिले 5,000 रुपये, त्यानंतर नंतर 4,000 रुपये, 6,000 रुपये, 8,000 रुपये अशा पद्धतीने जे काही स्टेप बाय स्टेप आहे ते पैसे पूर्ण त्या मुलीच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. संबंधित लाभार्थी म्हणजे जी काही मुलगी आहे, ज्या मुलीसाठी हे पैसे मिळत आहे ती मुलगी जोपर्यंत 18 वर्षाची होणार नाही तोपर्यंत हे पैसे कुणालाही काढता येणार नाही. हे या योजनेचं महत्त्वाचं एक वैशिष्ट्य आहे. त्यामुळे ही मुलगी जेव्हा मोठी होईल, जेव्हा सज्ञान होईल तेव्हाच हे पैसे काढता येणार आहे. अदरवाईज या पैसे कोणालाही, त्याच्या आईला असेल किंवा त्याच्या वडिलाला असेल, कोणालाही काढता येणार नाही. अशा पद्धतीची प्राप्त माहिती समोर आलेली आहे. अशा पद्धतीची ही महत्त्वाची अशी lek ladki yojana होती. ज्यांच्या घरामध्ये मुलीचा जन्म झालेला आहे ते या योजनेचा अशा पद्धतीने लाभ घेऊ शकतात. जे कोणी आपल्या ओळखीचे मित्र परिवार असतील ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. या व्हिडिओच्या माध्यमातून lek ladki योजनेसंदर्भात कोणकोणते कागदपत्रे लागतात, अर्ज कशा पद्धतीने करायचा, पात्रतेचे निकष काय आहेत इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती किंवा हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जे कोणी आपल्या ओळखीचे मित्र असतील, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल अशांपर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्हाला या संदर्भात काही विचारायचं असल्यास कमेंट करून अवश्य विचारा.